तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे तो युग स्वतःला आरशामध्ये बघून असं म्हणत असतो, I am lost it, आता मी हे सर्व आणखी हँडल करू शकत नाही, आता हे मी संपवणारच आहे. असं म्हणून तो स्वतःच्या हातामध्ये चाकू घेऊन स्वतःचा नस कापण्याचा, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यानंतर आरशासमोर स्वतःला पाहून रडत देखील असतो. त्यानंतर तो म्हणत असतो, बास आता मी हे सर्व सहन करू शकत नाही आणि मी घरामध्ये कोणाला सांगू देखील शकत नाही, कारण माझं दुःख जरी मी सांगितलं तरीही घरामध्ये कोणालाही नाही कळणार. असं म्हणून युग रडत असतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि ती रम्या युगला म्हणते, युग मला तुझं दुःख कळेन, मी समजून घेईल. आणि त्यानंतर असं म्हणून ती युगच्या जवळ जाऊन बसते. तर युगच्या हातामध्ये चाकू असतो. त्यावर ती म्हणते, अरे युग हे सर्व काय आहे, तुझ्या हातामध्ये चाकू, तू नेमका आता काय करणार होतास आणि मला सांग तुला नेमका असला कसला प्रॉब्लेम आहे की तू एवढा वाईट विचार करतोयस. त्यानंतर तो युग चिडतो आणि तिला म्हणतो, तू इथे का आली आहेस, तू इथनं निघून जा आणि तुला काय करायचं आहे, तुझं माझ्याशी काय घेणं देणं आहे, तू मला असले फालतू प्रश्न विचारू नकोस. त्यावर ती रम्या म्हणते, त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, अरे युग माझ्याशी बोल, तुला नेमका असा कसला प्रॉब्लेम आहे, काहीतरी बोल, मला तुझा प्रॉब्लेम शेअर कर. त्यानंतर ती म्हणते, कसं आहे ना युग, आपण वेळीच बोलायला पाहिजे, जर आपण वेळीच बोललो नाही तर अगदी माणसं आणि परिस्थिती दोन्हीही आपल्या हातातनं निघून जातो आणि त्यानंतर उरतो मात्र तो फक्त पश्चाताप, त्याच्यानंतर आपल्या हातामध्ये काहीही उरत नाही, असं ती रम्या त्या युगला सांगत असते. जसं युग माझा पार्थ माझ्या हातातनं निघून गेला, त्याच्यामुळेच मी तुला म्हणत आहे, मनामध्ये जे काही आहे ते बोल, माझ्याशी शेअर कर, सांग मला तुझ्या मनामध्ये काय आहे आणि काय रे युग, मी काही तुझ्यासाठी नवीन कोणी आहे का. त्यानंतर ती म्हणते, अरे मी तुझी मोठी बहीण आहे आणि मोठ्या बहिणीला सांगण्यासाठी तू काय विचार करतोयस युग, मी तुझी रम्याताई नाहीये का. त्यानंतर असं म्हणून ती त्याच्या खांद्यावर हात ठेवते. त्यावर तो युग तिला हग करतो, तिला मिठी मारतो आणि रडायला लागतो. त्यानंतर ती रम्या स्वतःच्या मनाशीच असं म्हणत असते, चला तर आता माझा प्लॅन वर्क करत आहे, आता मासा गळ्याशी फसत आहे, आता बघ मी तुझं गुपित जाणून घेऊन कसं तुला माझ्या टीममध्ये ॲड करते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे ती नंदिनी येते आणि ती नंदिनी रम्याला आणि युगला रडताना पाहते. त्यानंतर ती नंदिनी युगजवळ जाते आणि युगला म्हणते, काय युग, काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी, तू का रडत आहेस? त्यावर तो म्हणतो, नाही अगं वहिनी, मी रडत नाहीये. त्यावर ती म्हणते, असं काय करतोस तू, मी स्वतः तुला रडताना पाहिलं आहे. आणि त्यानंतर ती त्या रम्याला विचारते, काय गं तू इथे काय करत आहेस? त्यावर ती म्हणते, काही नाही, मी तर फक्त इथे झाडू पोछा करण्यासाठी आले होते, युगची रूमची साफसफाई मला करायची होती. त्यानंतर ती युगला म्हणते, युग तुला काय झालंय? त्यावर तो म्हणतो, अगं वहिनी काही नाही. त्यावर ती म्हणते, कसं आहे ना नंदिनी, मी इथे एवढे काम करत आहे. युगला ह्याचं फार वाईट वाटलं आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, त्यामुळेच तो रडत होता असं ती का रम्या नंदिनीला सांगते. त्यानंतर ती विचारते, रम्या खरंच नक्की हेच कारण आहे का? त्यावर ती म्हणते, हो नंदिनी, आणखी दुसरं काय कारण असणार, तूच सांग. कसं आहे ना, घरामध्ये तुला आणि इतर सर्वांना आमच्याबद्दल काहीच वाटत नाही, पण युगला वाटूच शकतं आमच्याबद्दल वाईट. त्यानंतर ती म्हणते, अगं नंदिनी खरं सांगायला गेलं तर तू आत्ता आली आहेस अगं ह्या घरामध्ये, पण युग आणि मी एकत्र वाढलो आहोत. ह्या घरामध्ये आमच्या चांगल्या आणि वाईट बऱ्याचशा आठवणी देखील आहेत इथे, त्यामुळे माझ्याबद्दल त्याला सहानुभूती वाटूच शकते ना. त्यावर ती म्हणते, हो अगदीच, पण आता तुझ्यावर दया यावी, तुझी माया यावी असं तू काही केलं आहेस का रम्या? आणि काय गं आत्ता मोठ्या तू नात्यांच्या गप्पा मारत आहेस, पण ह्याच नात्यांच्या विरोधामध्ये जाऊन तू काय काय कारस्थानं केलेली आहेस ते तू विसरलीस की काय रम्या, असं ती नंदिनी त्या रम्याला म्हणत असते. आणि त्यानंतर ती नंदिनी युगला म्हणते, काय रे युग, तू सुद्धा एवढ्यातच विसरलास का? ही रम्या वसू आत्या आमच्यासोबत कशी वागली आहे, जीवासोबत, पार्थसोबत, नंदिनीसोबत आणि आमच्या सर्वांसोबतच ह्यांनी काय काय कारस्थानं केले आहेत हे तू लगेच कसं विसरतोस? तुला काही ह्या सर्वाची पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायला लागते की काय? त्यानंतर ती नंदिनी युगला म्हणते, खरं तर तू लहान आहेस म्हणून तू माणसं ओळखण्यामध्ये चुकूच शकतोस, पण मी तुला सांगते, होईल तेवढं जमेल तेवढं तू ह्यांच्यापासनं लांबच राहा. आणि मी तुला बोलवण्यासाठी आले होते, खाली सर्वजण जेवण करण्यासाठी तुझी वाट बघत आहेत, चल खाली जेवायला, चल माझ्यासोबत, असं म्हणून ती नंदिनी त्या युगच्या हाताला धरून तिथनं रम्यापासनं ती त्याला खाली जेवण्यासाठी घेऊन जाते. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनी आणि युग गेल्यानंतर ती रम्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, खरं तर आत्ता चांगली संधी चालून आली होती, युग मला त्याचं गुपित सांगणारच होता, पण उगाचच ही नंदिनी नाही तिथे टपकती. त्यानंतर ती विचार करते, पण हा युग हातामध्ये चाकू घेऊन काय करत असेल? तर ती म्हणते, नेमकं असं कुठलं कांड आहे ज्यामुळे युग स्वतःच्या जीवाशी खेळत आहे. त्यानंतर इकडे तो पार्थ खाली नाश्ता करत असतो आणि त्यानंतर तो म्हणतो, आशाताई माझ्यासाठी बॉईल अंडे घेऊन या. त्यावर तो जीवा तिथे बॉईल अंडे घेऊन येतो आणि म्हणतो, बडे भैया छोटे भाईने आपके लिए अंडे उबाले हे. त्यावर तो पार्थ म्हणतो, मला नकोय. त्यावर जीवा त्याला म्हणतो, अरे तू असं काय करतोयस, आत्ताच तर तू आशाताईंना बॉईल अंडे मागितलेस ना. त्यानंतर तो जीवा म्हणतो, मला माहीत आहे मी तुझ्या ऑफिसमध्ये नाही गेलो कारण मी आता शिखरावर जाण्याचं ठरवलं आहे आणि मी शिखरावर जात असताना मला माझी जवळची माणसं नाराज नकोयत, म्हणूनच तर मी तुला सॉरी म्हणण्यासाठी आलो आहे.
त्यानंतर
तर तो म्हणतो, सॉरी ना भाई, तुला माहीतच आहे ना, देव आपल्यावर कधी कधी अशी वेळ आणतो ज्यावेळेस आपण काहीच करू शकत नाही. खरंच एक्स्ट्रीमली सॉरी दादा. त्यावर तो पार्थ म्हणतो, अरे खरं तर तू असा पहिलाच माणूस असशील जो अंड्यांवर सुद्धा मस्का लावत आहे. त्यानंतर तो जीवा म्हणतो, कसला आहेस यार तू. त्यावर तो म्हणतो, आता तू एवढी मेहनत करून हे मला सॉरी म्हणण्यासाठी बॉईल एग्ज आणले तर म्हटलं मीही एक पंच मारावा. त्यावर तो जीवा म्हणतो, खरंच दादा तू पण कमाल आहेस आणि हसायला लागतो.
त्यानंतर
तर तो जीवा त्या पार्थला स्वतःच्या हाताने अंडे भरवतो. त्यावर तो म्हणतो, अरे जरा माणसांसारखं भरव. त्यावर जीवा म्हणतो, कसं आहे ना, तू आणि अंडे दोघेही रुसलेले होतात, पण आता तू जर रुसवा सोडला आहेस तर अंड्यांमध्ये देखील जास्त प्रोटीन आलं आहे.
त्यानंतर
तर तो पार्थ जीवाला विचारतो, पण काय रे जीवा, तू एवढं आवरून कुठे चालला आहेस? त्यावर तो जीवा त्याला सांगत नाही आणि स्वतःच्या मनाशीच विचार करतो, ज्यावेळेस मी सर्व अचीव करेल त्यावेळेसच मी दादाला अगदी अभिमानाने याबद्दल सर्व काही सांगेन. त्यावर तो म्हणतो, दादा मी तुला सांगेन ना, पण आत्ताच नाही, वेळ आल्यावर. पण सध्या मात्र मी तुला एवढं नक्कीच सांगतो की मी जे काही करत आहे त्यामुळे तुला नक्कीच माझा अभिमान वाटेल. त्यावर तो पार्थ त्याला म्हणतो, I always proud of you.
त्यानंतर
तर तो म्हणतो, जा पण आधी नाश्ता करून जा. त्यावर जीवा म्हणतो, नाही दादा, माझ्याकडे एवढा टाईम नाही आहे, आज मला फारच काम आहे, आज मला बँड्राला जायचं आहे, तिथनं चर्चगेटला आणि आणखी एक दोन ठिकाणीसुद्धा व्हिजिटला जायचं आहे. त्यावर तो पार्थला त्याचं क्लायंटने बँड्राच्या ठिकाणी एक च्या फ्लाईटचं मॉडेल तिथे आणायला सांगितलेलं होतं.
जोडी
त्यावर तो त्याला ते काम आठवतं आणि त्यावर जीवा त्याला म्हणतो, भाई आता तुझा का पुतळा झालेला आहे? त्यावर तो म्हणतो, काही नाही अरे, मला सहजच एक काम आठवलं. त्यावर तो म्हणतो, बोल ना भाई, आता आपल्यातला अबोला मिटला आहे ना, मी करतो तुझं काम. त्यावर तो म्हणतो, काही नाही अरे, बँड्राला माझ्या एका क्लायंटला एक डिझाईनची फाईल सबमिट करायची होती. त्यावर तो ती फाईल घेतो जीवा आणि त्याला म्हणतो, मी करेन तुझं काम, असं म्हणून तिकडे जायला लागतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी त्याला अडवते आणि म्हणते, हे घ्या तुमचा टिफिन आणि बॉटल, तुम्ही इथेच विसरून चालला होता. त्यावर जीवा त्या नंदिनीला म्हणतो, अगं मी काही आता स्कूलमध्ये जात आहे का? त्यावर ती म्हणते, कुठेही जा, पण इथे सोबत टिफिन आणि पाण्याची बाटली तर असायलाच हवी. त्यानंतर ती त्याला दही साखर देखील देते आणि त्यानंतर ती म्हणते, खरं तर शुभ कामाला जात आहात, त्यामुळे तुम्ही आधीही गोड तोंड करून जा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यानंतर तो म्हणतो, तिकडे बघ काय आलं आहे मागे, असं म्हणून तो ती नंदिनीला मागे बघायला लावतो आणि त्यानंतर त्या नंदिनीच्या पाया पडतो आणि तिथनं पटकन पळून जातो.
त्यावर ती नंदिनी म्हणते, खरंच वेडे आहात तुम्ही. त्यानंतर तिला फार छान वाटतं. त्यानंतर ती म्हणते, देवा खरंच माझ्या नवऱ्याच्या सुखामध्ये सगळे यश त्याला मिळू देत, असं अगदी माझ्या वाट्याचं सुद्धा यश माझ्या नवऱ्याला दे, असं ती देवाकडे प्रार्थना करते आणि स्वतःच्या मनाशीच असा विचार करून हसायला लागते. त्यानंतर इकडे मानिनी घाईघाईमध्ये बॉटल घेऊन त्या काव्याकडे आलेली असते. त्यावर ती म्हणते, काय गं काव्या, कुठे चालली आहेस? त्यावर ती म्हणते, काकू मी जरा कॉलेजला जात आहे, आता माझ्या एक्झाम देखील जवळ आलेल्या आहेत. त्यावर ती मानिनी तिला विचारते, मग आजचा प्लॅन कसा आहे? त्यावर ती सांगते, आधी मी कॉलेजला जाणार आहे आणि तिथनं एक लायब्ररी नवीन झाली आहे तिथेही जाणार आहे.
तर मानिनी
मानिनी तिला म्हणते, हे घे तुझी पाण्याची बॉटल. त्यावर ती म्हणते, काकू मी घेतली असती, तुम्ही कशाला उगाच कष्ट घेतले. त्यानंतर मानिनी म्हणते, असू देत गं, मी काय म्हणते काव्या, तुझी एकदा ही सर्व एक्झाम झाली ना, त्यानंतर तू तुझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आपल्या घरी जेवायला बोलव. ह्या निमित्ताने संगत कळते आणि ओळखही होते, मला त्यांच्याशी गप्पा मारायला फारच आवडेल. त्यावर ती म्हणते, तशी तर तुझी संगत चांगलीच आहे, पण बोलव, कारण आधी जीवाचे आणि पार्थचे मित्र देखील त्यांच्या एक्झाम झाल्यानंतर एक दिवस घरी मी त्यांना बोलवायचे. त्यावर ती काव्या म्हणते, खरं सांगू का काकू, आमच्या घरीही नंदिनी ताईचे आणि माझ्या लहान बहिणीचे मित्रमैत्रिणी घरी जेवणासाठी अधनमधनं येत असायचे, पण मला काही फार मित्रमैत्रिणी नाही आहेत, मला इनमिन आहेतच दोन मित्र, एक ती अलिशा आणि एक जीवा, असं म्हणता म्हणता ती स्वतःला आवरते. त्यानंतर ती म्हणते, एक मित्र होता पण आता तो नाही आहे. त्यानंतर ती मानिनी म्हणते, अच्छा ठीक आहे, पण असं काही आहे का काव्या जे तुम्हाला सांगायचं तुझ्याकडनं राहून गेलं आहे? त्यावर ती म्हणते, नाही काकू. त्यावर मानिनी तिला विचारते, अगं तू जरा नीट आठव, असं काही एखादी गोष्ट आहे का जी तुला मला सांगायची होती पण तुझ्या लक्षात नाही आहे? त्यावर ती विचार करते, मी खरंच जीवाबद्दल सांगू का हे काकूंना? त्यानंतर तिला गुरुजींनी बोललेलं सर्व काही गोष्टी आठवतात. त्यानंतर ती ते विषय टाळते आणि त्या मानिनीला म्हणते, नाही काकू असं काहीच नाही आहे. त्यानंतर इकडे रम्या वसुआत्यांना सांगत असते, युगच्या हातामध्ये मी चाकू पाहिला आणि तो रडत देखील होता.
काल
त्यावर ती वसुआत्या म्हणते, अगं काय बोलतेस तू हे, आणि तू मला हे आत्ता सांगत आहेस का? त्यावर ती म्हणते, आई मी तुला सांगणारच होते, पण तूच तर काल मामीकडनं परमिशन घेऊन लवकर झोपली होतीस ना, मग मी हे तुला कधी सांगायचं होतं? त्यावर ती म्हणते, खरंच विसरलेच मी, पण अगं रम्या ही तर चांगली संधी होती की त्या युगला घोळात घेण्याची. त्यावर ती रम्या म्हणते, अगं आई मला देखील एवढं कळतं, मी ते करणारच होते, पण नेमकं त्यावेळेसच ती नंदिनी नावाची माशी मध्येच शिंकली. त्यावर वसुआत्या म्हणतात, आलीच होती का ती मांजर मध्ये? त्यावर ती म्हणते, हो नाही, नाहीतर काय, चांगला माझा प्लॅन उगाचच तिने फिसकटवला. खरं तर ते युग बोलणारच होता, पण मध्येच त्यानंतर तो शांत झाला आणि काही सांगेनासा झाला. त्यानंतर काय ती नंदिनी त्याला खाली घेऊन गेली.
आणि
त्यानंतर इकडे ती काव्या त्या अलिशाची वाट बघत बँड्राच्या कॅफेलाच बसलेली असते. त्यानंतर ती म्हणते, आता जर का ही आली नाही ना तर मी निघून जाईल. तेवढ्यातच तिला त्या जीवाने आणि तिने कोरलेलं जे के हे नाव आठवतं. त्यानंतर ती त्या नावावर बघून ते तिला सर्व जुन्या आठवणी आठवायला लागतात आणि त्यानंतर ती काव्या त्यांच्या त्या नावावरती स्वतःचं बुक ठेवते. तेवढ्यातच त्या बुकमध्ये असलेलं गुलाब खाली पडतं आणि तेवढ्यातच तिथे तो जीवा देखील येतो आणि ते जीवा ते गुलाब उचलून त्या काव्याच्या हातामध्ये देतो आणि नेमकं ती सुनीता त्या जीवाला आणि त्या काव्याला ते गुलाब देताना पाहते. त्यानंतर ती लगेचच त्या मानिनीला फोन करते आणि तिला सांगते, अगं तुझी सून आत्ता इथे माझ्या कॅफेमध्ये आहे. त्यावर ती म्हणते, अगं काही नाही, माझा गैरसमजच झाला होता. त्यावर ती सुनीता सांगते, अगं तुझा गैरसमज नव्हता झाला, तू जे सांगत होतीस ते अगदी बरोबरच आहे. तुझ्या सुनेचं बाहेर अफेअर आहे आणि आत्ता ते माझ्यासमोर तो मुलगा आणि ते दोघेजणही बसलेले आहेत असं ती मानिनीला सांगते. त्यानंतर ती मानिनी म्हणते, मी आत्ता लगेचच तुझ्या कॅफेला येत आहे, आता मलाही बघायचंच आहे तो मुलगा नेमका कोण आहे.
त्यानंतर
तर ती मानिनी लगेचच कॅफेमध्ये जायला निघते आणि त्यानंतर ती खाली तिची पर्स घेऊन जात असते. तेवढ्यातच तिथे तिला ती नंदिनी मग विचारते आणि तिला थांबवते. तिला म्हणते, आई तुम्ही कुठे जात आहात, काही महत्त्वाचं काम आहे का? त्यावर ती मानिनी तिला म्हणते, बोल ना तू, तुझं काय काम आहे माझ्याकडे? त्यावर ती म्हणते, आई मी तुमची आवडीची पालेभाजी बनवत होते. त्यानंतर ती म्हणते, अच्छा ठीक आहे. त्यावर ती नंदिनी म्हणते, मग भाकऱ्या बनवू की चपात्या? तेवढ्यातच ती बघते मानिनी फार अस्वस्थ असते आणि तिला घाम देखील आलेला असतो. त्यावर ती त्या मानिनीला म्हणते, काय झालं आई, तुम्ही काही प्रॉब्लेम आहे का, काही कसलं टेन्शन आहे, तुम्ही अशा का दिसत आहात? त्यानंतर ती मानिनी नंदिनीला म्हणते, तुझ्या बहिणीने जे अब्रूचे धिंडवडे काढलेले आहेत ना तेच बघण्यासाठी मी जात आहे. आणि त्यानंतर इकडे कॅफेमध्ये ती काव्या त्या जीवाला म्हणत असते, मला आता आपल्यामध्ये कुठलंही नातं इस्टॅब्लिश करायचं नाहीये. तर तो जीवा त्या काव्याला म्हणत असतो, माझी एक छोटीशी रिक्वेस्ट होती, मला तू कुठलीही निगेटिव्ह वाईब्स देऊ नको. आणि इकडे ती नंदिनी त्या युगला म्हणत असते, मी आल्यापासून बघत आहे, तुझ्यामध्ये असं काहीतरी आहे जे तू लपवत आहेस, काय आहे? त्यावर तो म्हणतो, अगं वहिनी, खरंच खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यानंतर इकडे ती मानिनी त्या सुनीताकडे जाऊन तिला म्हणत असते, कुठे आहे तो मुलगा? त्यावर ती सुनीता त्या मानिनीला तो मुलगा दाखवते. त्यानंतर ती मानिनी जीवाला आणि काव्याला एकत्र बघून फारच शॉक होते, तिला फार मोठा धक्का बसतो. त्यानंतर ती मानिनी तिथे जाऊन त्या जीवाच्या आणि काव्याच्या देखील तोंडफटात एक चापट मारते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.